नमस्ते.
हं.
आता कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
अकोला.
अकोल्यावरून.
हं.
नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
पाठीत, कमरात, मग मणक्यात तिथं रग लागायची.
ओके. हे किती दिवसापासून त्रास होता?
ते आता तरी पंधरा एक दिवसापासून, म्हणजे महिनापाशी.
ओके.
हं.
आता इकडं आल्यानंतर अ, इलाज केल्यानंतर कसं वाटतं?
जवळजवळ नव्याण्णव टक्के फरक पडला.
ओके.
ब्लॉकेज काढल्यामुळं फार नव्याण्णव टक्के फरक पडला.
पहिले किती वेदना व्हायच्या?
झोपच येत नव्हती रातची.
हां का?
हं.
आता अं, किती दिवसांनी आले मग ट्रीटमेंट संपल्यानंतर?
टेम्परेचर संपल्यानंतर मी परत पंधरा दिवसांनी आलो.
पंधरा दिवसांनी आला.
हं.
आता काही त्रास नाही?
नाही.
आता झालं काय होतं, तुमच्या कमरात गॅप पडलेला होता, वसडी खाली सरकली, गादी बाहेर आली.
हं.
मग आपण काय केलं, तेच मणकेच त्याच्या जागेवर सेट केले, गादी लेवलला आणि नसं चालू केलं. आणि हेच तुम्ही बाहेर गोळ्या औषधं खात होते, एक्सरे कर, एम आर कर, पण काही
नाही, ते काही केलंच नाही मी.
पण हे डॉक्टरांनी सांगितलं असतं तेवढं करून उपयोग झाला ना.
हं. हा. कारण मंडळीला पण हा.
पण हेच आपल्याकडे ट्रीटमेंटनेच कव्हर झालं, काही गोळ्या न देता वगैरे. काही गोळ्या दिल्या का तुम्हाला?
नाही नाही, अजून काहीच नाही.
तेच हां, बाहेर तेच पेन किलर स्टेरॉइड जातात, ते डुप्लिकेट ट्रीटमेंट.
गोळे न्यायलाच आलो नाही. नाही नाही, खाल्लेच नाही.
हां, पण आपल्याकडे तेच बिना मेडिसिन शंभर टक्के ओके झालं. ओके नाही?
हो.
कसं वाटतं आता?
व्यवस्थित.
मग बाकीच्या पेशंटला काय सांगतोय
नाही, आता मी किती पेशंट पाठवले सर.
हां,
<laughs> मंडळीलाच फरक पडला तर मग.
मग चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हं. करायचं होतं.
बरोबर. आज खाली
काही नाही.
कशी झोपत पाय
नाही.
खालचा पाय सरळ. नाही, पाय इकडे डोकं तिकडे करा. नाही, पाय इकडे डोकं तिकडे करा.